corridor अपरिहार्य आहे तुमच्या बोलण्यात तर येते, कारण विकास करायचा आहे. मात्र त्याचे जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही. जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव.
आपणाला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला. या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही सगळेजण मिळून करू. याबद्दल आपण सगळ्यांनी आश्वस्त राहू.
भाऊ सांगोला.